आमच्या राज्याच्या एका उपमुख्यमंत्र्यांनी येऊन इथं माफी मागितली. मागितली ना का नाही? आमची माफीची अपेक्षाच नाही. त्यांनी ठामपणानं सांगावं की भारतामध्ये शेतीमालाच्या निर्यातीला कधीही आम्ही बंदी करणार नाही. एवढं त्यांनी मोदी साहेबांच्याकडून काम करून जरी घेतलं ना, तरी जो खड्डा पडलाय त्यांच्यासाठी तो जरा भरून निघेल. देशामध्ये राहू दे, पण एवढं तरी सांगितलं त्यांनी की कांदा निर्यात बंदी मोदींचं सरकार असेपर्यंत कधी होऊन देणार नाही. आणि तसं लेखी ऑर्डर जर काढली, लेखी 2029 पर्यंत नो निर्यात बंदी, कांद्यावर निर्यातीचं शुल्क, एक्सपोर्ट ड्युटी नाही, असं गॅरंटी जर दिली तर काही थोडा बहुत विश्वास ठेवता येईल. आता कांदा पुढच्या वेळी आला आपला, शेतकऱ्यांच्या ज्यावेळी कांदा असेल त्यावेळी बरोबर निवडणुका झालेल्या असतील, ही एक्सपोर्ट ड्युटी लावायला दिल्ली मोकळी झाली आणि शेतकऱ्यांना दाबून देशातल्या या कांद्याची किंमत वाढून द्यायची नाही. पाकिस्तानचा कांदा दुसरीकडे विकला महाग दराने तर चालतो, पण आपल्या कांद्याला बाहेर जाऊन द्यायचा नाही. ही अशी मनात पाप असणारी प्रवृत्ती दिल्लीत पुन्हा नितीश कुमार आणि चंद्राबाबू यांच्या आधारानं जाऊन बसली.